विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> मी प्राध्यापक Dipakrao Deore, सहाय्यक प्राध्यापक, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या संरक्षण व सामरिकशास्त्र या विषयाच्या स्पेशल पेपर क्रमांक तीन, अर्थात ज्याचं टायटल आहे Contemporary Study of War and Peace, या पेपर अंतर्गत यापूर्वी आपण चॅप्टर क्रमांक दोनमधील सत्ता संतुलन, अर्थात ज्याला आपण बॅलन्स ऑफ पॉवर म्हणतो, या घटकांतर्गत आपण यापूर्वी सत्ता संतुलनाची व्याख्या, सत्ता संतुलनाचा अर्थ, सत्ता संतुलनाचं महत्त्व, तदनंतर सत्ता संतुलनाचे आधार आणि सत्ता संतुलनाचे काही प्रकार यापूर्वी आपण अभ्यासले. मित्रो, यापूर्वी आपण सत्ता संतुलनाच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार अभ्यासला, ज्याला आपण साधारण सत्ता संतुलन असं म्हणतो, साधारण सत्ता संतुलन. दुसरा प्रकार आपण अभ्यासला बहुविध सत्ता संतुलन, बहुविध. तिसरा प्रकार आपण यापूर्वी अभ्यासला भौगोलिक सत्ता संतुलन आणि त्यानंतर चौथा प्रकार आपण यापूर्वी अभ्यासला लवचिक सत्ता संतुलन किंवा परिवर्तन सत्ता संतुलन. मित्रो, पाचवा सत्ता संतुलनाचा प्रकार आहे परिधृढ किंवा ताठर सत्ता संतुलन, ज्याला इंग्लिशमध्ये रिजिड बॅलन्स ऑफ पॉवर असं म्हणतात. मित्रो, या परिधृढ सत्ता संतुलनाच्या प्रकाराचा जर आपण अभ्यास केला, माहिती जर घेतली, तर आपलं असं लक्षात येतं की एकोणावीसशे चौदा पासून, म्हणजे सन एकोणीसशे चौदा पासून दिसून येणारा हा सत्ता संतुलनाचा त्या ठिकाणी प्रकार आहे. या सत्ता समतोलात राष्ट्रांची जी काही विचारधारा आहे, राष्ट्रांचं जे काही आर्थिक परस्परावलंबन आहे आणि धर्माच्या प्रभावामुळे हे संतुलन परिधृढ किंवा ज्याला आपण ताठर किंवा कठोर म्हणू शकतो अशा प्रकारचं झालेलं आहे. कारण त्यानुसार कठोर स्वरूपाचे परस्पर तह, करार किंवा समझोते हे राष्ट्रांना करावे लागलेले आहेत. म्हणून सत्ता संतुलनाचा चौथा प्रकार, पाचवा प्रकार आहे परिधृढ किंवा ताठर सत्ता संतुलन. त्यानंतर मित्र, सहावा प्रकार आहे सत्ता संतुलनाचा एकेरी किंवा जुना सत्ता समतोल, ज्याला इंग्लिशमध्ये सिंगल ऑर वन वे किंवा ओल्ड बॅलन्स ऑफ पॉवर असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. हा सत्ता संतुलनाचा प्रकार प्रामुख्याने एकोणीसशे चौदा पूर्वी आणि काही प्रमाणात म्हणजेच पहिल्या महायुद्धापूर्वी, आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा हा कालखंड पहिल्या महायुद्धाचा आहे. म्हणजे एकोणीसशे चौदा पूर्वी म्हणजे पहिल्या महायुद्धापूर्वी आणि काही प्रमाणात एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत म्हणजे दुसऱ्या महायुद्धापूर्वी, आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस हा दुसरा महायुद्धाचा कालखंड आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धापूर्वीपर्यंत जो सत्ता समतोल होता त्याला एकेरी सत्ता समतोल किंवा जुना सत्ता समतोल असं त्या ठिकाणी म्हटलं जात होतं. या काळात संपूर्ण जगावर हा इंग्रजांचा किंवा ब्रिटनचा प्रभाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सत्ता संतुलन निर्माण करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही आर्थिक आणि लष्करी दृष्टिकोनातून ब्रिटन किंवा इंग्लंड त्या ठिकाणी निभावत होतं. असा हा सहावा त्या ठिकाणी प्रकारे सत्ता संतुलनाचा एकेरी किंवा जुना सत्ता समतोल. त्यानंतर महत्त्वाचा आणि शेवटचा सत्ता संतुलनाचा प्रकार आहे सात नंबरचा, जो आहे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सत्ता संतुलन, ज्याला इंग्लिशमध्ये direct and indirect balance of power असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. मित्रो, याच्यामध्ये जे दोन परस्पर विरोधी राष्ट्रात जो तणाव निर्माण होतो किंवा प्रत्यक्ष संघर्ष निर्माण होण्याची जी काही स्थिती निर्माण होते तेव्हा दोन्ही राष्ट्र कोणाचीही मध्यस्थी न घेता ते प्रत्यक्ष संतुलन राखण्याचा प्रयत्न करतात. मग त्यासाठी प्रतिनिधी असतील किंवा राजनैतिक किंवा राष्ट्रप्रमुखांच्या भेटी असतील, त्या भेटी करार करून संतुलन ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात येत असतो. त्यास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सत्ता संतुलन त्या ठिकाणी म्हटलं जातं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर शीतयुद्धाच्या कालखंडात आपल्याला माहिती आहे की जगामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस नंतर जगात शीतयुद्धाला सुरुवात झाली. म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे नव्वद हा शीतयुद्धाचा कालखंड त्या ठिकाणी मानला जातो. आणि या शीतयुद्धाच्या कालखंडात मग अमेरिका आणि रशिया यांच्यात अनेक वेळा तणावाची स्थिती ही निर्माण झालेली होती. तेव्हा प्रत्यक्ष त्या राष्ट्रांच्या प्रमुखांनी भेटून त्या ठिकाणी करार केले. तर जेव्हा दोन राष्ट्रांचे प्रतिनिधी किंवा राजनयिक किंवा राष्ट्रप्रमुख न भेटता तिसरा राष्ट्र किंवा एखादी संस्था त्या ठिकाणी मध्यस्थी करते आणि त्यानंतर संतुलन निर्माण होतं, त्यास अप्रत्यक्ष सत्ता संतुलन त्या ठिकाणी म्हटलं जातं. असा हा सातवा सत्ता संतुलनाचा त्या ठिकाणी प्रकार त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. असे एकूण सात प्रकार हे सत्ता संतुलनाचे या ठिकाणी आहेत. परत एकदा सांगतो, पहिला सत्ता संतुलनाचा प्रकार साधारण सत्ता संतुलन, दुसरा सत्ता संतुलनाचा प्रकार बहुविध सत्ता संतुलन, तिसरा सत्ता संतुलनाचा प्रकार मी या ठिकाणी सांगितला की ज्याला भौगोलिक सत्ता संतुलन असं म्हणतात. त्यानंतर चौथा प्रकार मी सांगितला लवचिक किंवा परिधृढ सत्ता संतुलन. पाचवा प्रकार मी मगाशी सांगितला परिधृढ किंवा ताठर सत्ता संतुलन. आणि त्यानंतर सहावा प्रकार मी सांगितला एकेरी किंवा जुना सत्ता समतोल. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा सत्ता संतुलनाचा प्रकार मी या ठिकाणी सांगितला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सत्ता संतुलन. असे एकूण सात हे सत्ता संतुलित करण्याचे त्या ठिकाणी प्रकार मानले जातात आणि अशा पद्धतीने जगामध्ये सत्ता संतुलनाचा सिद्धांत त्या ठिकाणी वापरायला सुरुवात झाली. एवढं बोलतो त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.